अकोल्यात पतीने केली पत्नी व सावत्र मुलीची गळा दाबून हत्या. अकोला येथील घरगुती वाद विकोपाला गेल्यामुळे क्षुल्लक कारणावरून रागाच्या भरात पतीने पत्नी आणि सावत्र मुलीची गळा दाबून हत्या केल्याची घटना शनिवारी तीन मे रोजी तारफाईल परिसरातील सिद्धार्थनगरमध्ये उघडकीस आली. या प्रकरणी रामदासपेठ पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. आरोपी सूरज गणवीर, वय वर्ष सदतीस, राहणार सिद्धार्थनगर असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपीच्या पत्नीचे नाव अश्विनी, वय वर्ष अठ्ठावीस व मुलगी आरोही, वय वर्ष तीन, तिची गळा दाबून हत्या करण्यात आली. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने पत्नी आणि मुलीची हत्या केल्यानंतर स्वतः पोलिसांना फोन करून या हत्येची माहिती दिली आहे. पती आणि पत्नी दोघांचाही हा दुसरा विवाह होता. दोघांमध्ये नेहमीच वाद व्हायचे. आज वाद विकोपाला जाऊन हा प्रकार घडला. या घटनेनंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. कॅमेरामॅन नरेंद्र वाढवणकरसह धनराज सपकाळ, मी चोवीस तास, अकोला.
रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील तारफैल परिसरामध्ये सूरज गणवीर या आरोपीने त्याच्या पत्नी आणि ती सावत्र मुलगी याचा गळा आवळून हत्या केल्याची माहिती मिळाल्यावरून पोलीस घटनास्थळी पोहोच पोहोचलेले आहेत. आरोपीला आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे आणि पुढील तपास रामदासपेठ पोलीस स्टेशन करत आहेत. परिसरात कुठल्याही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती नाही, पोलीस लक्ष ठेवून आहेत.
त्यामध्ये काय?
पती पत्नीचा वाद आहे. सूरज गणवीर आणि आता ही जी मयत महिला आहे त्यांचं नुकतंच लग्न झालेलं होतं आणि त्यांचे आपसात पती पत्नीतल्या वादातून हा सदर प्रकार घडल्याची शक्यता आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.